स्वागत आहे आपले A B D academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जिल्हा न्यायालय पदभरती दोन हजार तेवीस साठी प्रश्नपत्रिका क्रमांक तीन सोडून घेत आहोत. या अगोदर आपले दोन ते तीन व्हिडिओ सोडून झालेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर ते देखील व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा, अशा प्रकारच्या भरपूर आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला कुठून भेटणार त्याविषयी सुद्धा माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. तर चला पहिल्या प्रश्नासोबत या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल, तर प्रत्येक प्रश्न मी वाचल्यानंतर तुम्हाला पाच ते दहा सेकंदाचा वेळ देईल. तर या पाच ते दहा सेकंदाच्या वेळामध्ये तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सर्व प्रश्नांची उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सांगा बरं, मेळघाट व्याघ्र प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल अमरावती, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल. चला पुढील आपल्याला दोन नंबरचा प्रश्न इथं दिलेला आहे. तर बघा, दोन नंबरचा प्रश्न जसा मी वाचील तर तुम्हाला पाच ते दहा सेकंदामध्ये या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोन नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, धम्मगिरी विपश्यना केंद्र नाशिक जिल्ह्यातील टिंबटिंब या तालुक्यात आहे. तर कोणत्या तालुक्यात आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर आपल्या या देखील प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच इगतपुरी तालुक्यात आहे. चला पुढील तीन नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, ते प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. खालीलपैकी कोणती ऐतिहासिक वास्तू नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच रंगमहल. त्यानंतर पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, चार नंबरचा प्रश्न, कोल्हापूर रत्नागिरी या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर चार पर्याय तुम्हाला दिसत असेल, योग्य पर्याय आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपल्या या देखील प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच आंबा घाट. चला पुढील पाच नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. त्यासाठी तुम्हाला चार पर्याय खाली दिसत असतील. तर बघा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगा.
तर पाच नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ए वैतरणा. चला पुढील आपल्याला सहा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणते शहर आसाम राज्याची राजधानी आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? दिसपूर. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बघा पुढील आपल्याला प्रश्न दिलेला आहे. आपला सात नंबरचा प्रश्न काय आहे बघा. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तुम्हाला पर्याय या साईडला दिसत असतील. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल सांगा बरं. ऑप्शन क्रमांक बी. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच नंदुरबार हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर होईल. चला पुढील आठ नंबरचा प्रश्न बघा कसा दिलेला आहे. व्यवस्थित प्रश्न समजून घ्या. शिवजयंती व गणेश जयंती हे उत्सव कोणी सुरू केले अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर काय होईल? लोकमान्य टिळक. म्हणजेच आपल्याला त्यांचं पूर्ण नाव काय सांगता येईल? बाळ गंगाधर टिळक हे त्यांचं पूर्ण नाव आहे. हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे. पुढे चला, पुढे आपल्याला बघा पुढील आपल्याला नऊ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे व्यवस्थित समजून घ्या. महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन खालीलपैकी कोणत्या शहरात आयोजित केले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता जर म्हटलं तर आता हिवाळी अधिवेशन लवकरच सुरू होणार आहे. ठीक आहे, तर त्याविषयी हा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल सांगा बरं. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी नागपूर हे आपल्या प्रश्नाचं इथं योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील बघा आपल्याला पुढील दहा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा भौगोलिकदृष्ट्या नाशिक जिल्ह्याला लागून नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर दहा नंबरच्या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी नंदुरबार. चला पुढील आपल्याला अकरा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. लहान मुलांमध्ये रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? खूपच महत्त्वाचा I am P प्रश्न असणार आहे. हा प्रश्न वारंवार भरपूर परीक्षेमध्ये रिपीट झालेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी जीवनसत्व अ हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर मित्रांनो तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची माहिती देत आहे. जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण काही महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत. ह्या ज्या अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारच्या तुम्हाला वीस ते तीस प्रश्नपत्रिका तयार करून दिल्या जाणार आहे. त्यासोबतच सर्व विषयांचे स्टडी मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे.
जिल्हा न्यायालय पदभरतीची आपल्याला जर विचार केला तर लिपिक व शिपाई या दोन पदांसाठी आपण सर्व स्टडी मटेरियल काढणार आहे. तर ऑलरेडी भरपूर स्टडी मटेरियल आपण काढलेलं आहे. त्यासाठी एक प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल सुरू केलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्व काही जे आहे महत्त्वाचे पी डी एफ जे आहेत अपलोड करत असतो. आणि या ज्या पण आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत वीस ते तीस प्रश्नपत्रिका या सर्व पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तिथेच उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. आणि त्यासोबत परीक्षा होईपर्यंत जे पण आपल्याकडे महत्त्वाचं स्टडी मटेरियल येईल ते सर्व काही तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलं जाणार आहे, जेणेकरून सर्वसाधारण जे विद्यार्थी आहेत ते स्टडी मटेरियल वापरू शकता, जास्तीत जास्त सराव करू शकता, अभ्यास करू शकता. त्याचं एकदाच आपल्याला पेमेंट करावं लागणार आहे, खूपच कमी पेमेंट ठेवलेलं आहे. तर ते सर्व काही तुम्हाला भेटणार आहे फक्त एकशे एकोणावीसमध्ये. ठीक आहे, एकशे एकोणावीसमध्ये तुम्हाला या वीस ते तीस प्रश्नपत्रिका दिल्या जातील. सर्व विषयांचे स्टडी मटेरियल दिलं जाईल पी डी एफ स्वरूपामध्ये, I M P study material तुम्हाला दिलं जाईल, मागील प्रश्नपत्रिका तुम्हाला दिले जातील. हे सर्व काही तुम्हाला त्यामध्ये भेटून जाणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय बघा, हा नंबर तुम्ही न-, नोट करून घेऊ शकता, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. ठीक आहे, बघा हा नंबर तुम्ही नोट करून घेऊ शकता, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. याच नंबरच्या फोनपे, गुगल पे, ठीक आहे, किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला एकशे एकोणावीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचं आहे. व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनेलला जॉईन केलं जाईल, प्रायव्हेट टेलिग्राम चॅनेलला, तिथे सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. तर अशा प्रकारचा आपण जिल्हा न्यायालय पदभरतीची सराव करण्यासाठी किंवा प्रॅक्टिस करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी स्वरूप ठेवलेलं आहे. त्याची प्राईस आपण खूपच कमी ठेवलेली आहे, फक्त एकशे एकोणावीस. त्यामध्ये तुम्हाला सर्व काही उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मागील जो आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यामध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला काय काय दिलेलं आहे आत्तापर्यंत त्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकून देतोय. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, बारा नंबरचा प्रश्न चालू आहे. दक्षिणी गंगा समजल्या जाणाऱ्या गोदावरी नदीच्या काठावर खालीलपैकी कोणते शहर वसलेले नाहीये अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर बघा या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, लातूर. चला पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे, तेरा नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच रमेश बैस हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आत्ताच मागील कोतवाल पदभरतीचा पेपर झाला आहे, त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता पोलीस पाटील, आणि त्यासोबत आपल्याला अजून एक पेपर झालेला आहे त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला गेला होता, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, रमेश बैस हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल.
पुढे बघा चौदा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. सन दोन हजार तेवीस या वर्षीचा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळालेला आहे, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला आहे. ठीक आहे, तर दोन हजार तेवीसचा आपल्याला दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला पर्याय इथं चार दिसत असेल. ठीक आहे, तर चार पर्यायापैकी सांगा बरं या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होईल. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे, वहिदा रहमान. ठीक आहे, वहिदा रहमान हे आपल्या प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर होईल. बघा, पुढील आपल्याला पंधरा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. आदित्य एल वन ही अवकाश मोहीम खालीलपैकी कशाचे अध्ययन करण्यासाठी इथं सुरू करण्यात आली आहे. तर सांगा बरं या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल सूर्याचे अध्ययन करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण स्वरूप ठेवलेलं आहे. रोज अशाच प्रकारच्या आपण प्रश्नपत्रिका या चॅनलवरती सोडून घेणार आहोत. तर बघा हे जे सर्व आहे हे सर्व पी डी एफ तुम्हाला आपले जे आपण नोट्स काढलेले आहेत त्या नोट्समध्ये हे सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. रेग्युलर अशाच प्रकारच्या तुमच्या प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या जातील. सराव करण्यासाठी कशा प्रकारचे प्रश्न असणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येत जाईल. रेग्युलर तुम्हाला या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटत जाणार आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. ठीक आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.